जत तालुक्यातील संक येथील युवा नेते माननीय विजय बागळे यांचा शिवसेना उबाटा पक्षात प्रवेश शिवसेना जत तालुक्याच्या वतीने केला त्यांचा जंगी सत्कार जत तालुक्यातील संक गटातील युवा नेते माननीय विजय बागळे यांनी दोनच दिवसापूर्वी मुंबई येथे शिवसेना उबाटा पक्षामध्ये प्रवेश केल्याबद्दल आज शिवसेना जत तालुक्याच्या वतीने त्यांचा जत येथे जंगी सत्कार करण्यात आला यावेळी शिवसेनेचे प्रमुख माननीय अमित उर्फ बंटी दुदाळ त्यांच्या समेत शिवसेनेचे सांगली जिल्हा उपसंघटक माननीय रमेश कदम जत शहर शिवसेनेचे प्रमुख माननीय विजयराजे चव्हाण जाडबलाद येथील शाखा शाखाप्रमुख चन्देसाप वालीकर यांच्यासह अनेक मान्यवर यावेळी खास करून उपस्थित होते नमस्कार जय महाराष्ट्र जत तालुका शिवसेना उद्धव बाळासाहेब गट या पक्षामध्ये कालच आमचे युवक नेते जजच्या पूर्व भागातील ज्यांचं कायम त्या मतदारसंघात संघ मतदारसंघामध्ये नाव असणारे बागेल सावकर तसेच त्यांच्याबरोबर असणारे शिरसल उमराणी असतील सुभाष कांबळे असतील यांचा काल मातोश्रीमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या हस्ते काल मातोश्री येथे पक्षप्रवेश झाला त्याचबरोबर आमचे शिवसेनेचे नेते पश्चिम महाराष्ट्र प्रमुख नितीन बानगुडे सर तसेच शिवसेना सांगली जिल्ह्याचे प्रमुख संजय काटेसाहेब जतचे प्रमुख आमचे सहकारी सागर पाटील व आमचे असणारे पूर्व भागातील ज्येष्ठ नेते आमचे उपजिल्हा संघटक रमेश कदम महेश कोळी शिवाजी पडळकर व आमचे सहकारी आमचे ज्येष्ठ नेते जत शहराचे शहर प्रमुख विजयराजे चव्हाण उपशहर प्रमुख आमचे उत्तम थोरात सर्वच पदाधिकाऱ्यांच्या आग्रहानं आम्ही काल मातोश्री इथं उद्धवसाहेबांच्या हस्ते पक्षप्रवेश केला येणाऱ्या उद्याच्या जिल्हा परिषद हा पंचायत समितीचे जत के येऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्यांच्या ज्या निवडणुक्या आहेत या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विजय बागेले यांची निवड ही पक्षाच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचा विषय आमच्यासाठी होती त्यामुळं त्यांनी देखील आमच्या शब्दास मान देऊन पक्षामध्ये प्रवेश केला उद्धवसाहेबांच्या कार्यास ते त्यांनी अधिक तिथं उद्धवसाहेबाशी भेट झाल्यानंतर त्या ते, त्यांच्या होणाऱ्या कार्याबद्दल किंवा झालेल्या कार्याबद्दल तिथं सकारात्मक चर्चा झाली व येणाऱ्या पुढच्या कालावधीमध्ये पक्ष त्यांच्यावर निश्चितपणे एक मोठी जबाबदारी त्यांच्यावर जत तालुक्याची नि निश्चितपणे या दोन तीन दिवसामध्ये त्यांच्यावर मिळणार आहे आणि पक्ष ज्या पद्धतीचं पक्षाचं ध्येय धोरण आहे ऐंशी टक्के समाजकारण वीस टक्के राजकारण या दृष्टिकोनातून पक्षाची पुढची वाटचाल ही आमची चालू राहील नमस्कार मी विजय अंबराई बागडी पाटील गावसंक मी काल मुंबई येथे मातोश्रीवरती शिवसेना उद्ध उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आपले पश्चिम महाराष्ट्र सेनाप्रमुख नितीन मालगुडी पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली मी अधिकृत पक्ष प्रवेश केलेला आहे आणि पक्षाने मला जे जत विधानसभा पूर्व प्रमुख म्हणून नेमणूक दिलेलं आहे त्याचं मी दुरा सांभाळणार आहे आणि उरलेले आपले सर्व सांगली जिल्ह्यातील पदाधिकारी आणि आपले जिल्हा जिल्हा प्रमुख आणि आपले बंटी ददासादा आणि आपले मित्र रमेश कदमसाहेब सर्व पदाधिकारी सागर पाटील समेत मी काल अधिकृत पक्षप्रवेश केलेला आहे आणि जे पक्षाने आता माझ्यावरती जे जबाबदारी टाकलेलं आहे म्हणजे पक्ष वाढवायचं म्हणा पक्षाचं पूर्ण संघटित करायचं जे ते काम मी जोमात करणार आहे आणि पूर्व भागामध्ये आपला ऑलरेडी भरपूर आपला धबधबा होता आणि आमचे काको जिल्हा परिषदेच्या सदस्य पण होत्या मग त्याचं पण आपल्या इथं हेल्प होईल म्हणून आपण हे करतो आणि पक्षाचे जे काही सध्या काम चालू आहे जे ते पक्ष सांगेल ते काम करायला मी कटिबद्ध आहे आणि आता येऊ घातलेल्या निवडणुकामध्ये जत नगरप नगरपरिषदचे आणि जिल्हा परिषद आणि पंचायत समित्या हे पूर्ण स्वबळावरती आपण लढणार आहोत जर मित्रपक्षाने आपल्याला जर सूचित केला तर आपण त्याचा पण विचार करून आम्ही हे निवडणुका पार पडणार आहोत